नमस्कार, आपल्या धुळे न्यूज मध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी.
धुळे शहरातील योगेश्वर पतसंस्थेत व श्री ताईसाहेब सुनंदा केले पतसंस्थेत अफरातफरीमुळे अध्यक्ष गोपाळ केले लाड, संचालक प्रितेश व प्रणेश केले, पत्नी सुनंदा लाड केले यांचे पदाच्या अपात्रतेची पुणे सहकार आयुक्तांची नोटीस. संस्था अधिनियम 1960चे कलम 73 क अ अन्वये कारणे दाखवा नोटीस. सुनावणी दिनांक 27/5/20 रोजीचे प्राप्त पत्रान्वये कर्जाच्या 51% इतकी सभासद कर्जाची थकबाकी झालेली आहे. संस्थेचे संस्थापक व संचालक यांच्याकडे संस्थेचे एकूण मोठ्या प्रमाणात कर्ज येणे बाकी असल्याने सुनावणी दिनांक 7/2/22ला सकाळी 11:30 वाजता पुणे सहकार आयुक्त यांच्याकडे ठेवण्यात आली आहे. गोपाळ केले यांनी या संस्थेचे पद व संस्था 20-22 वर्षापासून त्यांच्या कुटुंबाच्या ताब्यात ठेवले. 20 वर्षापासून सतत कोट्यावधी रुपयांचे कर्ज विनातारणी शासनाचा मुद्रांक शुल्क बुडवून संस्थेचे उपविधी नियमावली डावलून 25 लाखाची समूह कर्जाची मर्यादा असताना Balaji developers, Balaji builder, Sunanda builder, Vishnu builder, Vishnu developers, Prithvi builder, Prithvi developers असे 10 ते 15 भागीदारी संस्था स्थापन करून गैरफायदा घेतला आहे. संस्थेच्या कर्जापोटी पुणे, नाशिक, धुळे या शहरांमध्ये अनेक जागांसाठी संस्थेकडून बेकायदेशीर कुठल्याही कागदपत्रांची पूर्तता न करता कर्ज उचलून घेतले आहे. नाशिकचे मॅनेजर विनोद सोंजे यांच्या नावे 2.5 कोटी कर्ज घेतलेले आहे. आजपर्यंत परतफेड केलेली नाही. कर्जाच्या अर्जावरती सह्या नसतात, फक्त पेन्सिलने लिहिलेले जाते. सन 2007 ते 8 या वर्षात अनेक बेनामी कर्ज घेतले आहे. 85 वर्ष वय असलेल्या आईच्या कर्जाची व्याजाची रक्कम न भरता संस्थेतील कर्जाचे कागदपत्रे जाणून बुजून नष्ट करण्यात आली आहे. असे करोडो रुपयांचे घोटाळे बहादर गोपाळ केले यांच्यावर कारवाई करून व्याजासह सर्व रक्कम भरावी यासाठी बाळकृष्ण दामोदर अमृतकर व खोडके सर यांनी पत्रकार परिषद घेऊन सर्व पुराव्यानिश्चित माहिती दिली आहे.
तुमच्यासमोर आपल्या धुळे शहरातील ज्या संस्थेचा गैरकारभार, भ्रष्टाचार, अफरातफर असे सगळी नावं आहेत त्याला जे मी उघडकीला आणलेलं आहे, त्याचा मी गेल्या 15 वर्षापासून सारखा पाठपुरावा करत होतो की ज्याच्याकडे काहीच नसतं असा माणूस हजारो 500 कोटी रुपयाची प्रॉपर्टी कशी उभी करतो. 2000 साली यांनी, म्हणजे ही संस्था आहे, हिचं नाव आहे योगेश्वर नागरी सहकारी पतसंस्था, गल्ली नंबर 4, धुळे. अध्यक्ष आहे गोपाळ केले, गोपाळ काशीनाथ केले. त्यांचे 2 मुलं तिथे संचालक आहे, एक जावई आहे, एक पुतण्या, सगळे घरातले संचालक पण आहेत. त्यांनी त्या काही लोकांच्या मार्गदर्शनाने परत आपल्या मृत पत्नीच्या नावे सुनंदा केले पतसंस्था काढलेली आहे. ह्या पतसंस्थेमध्ये पण त्यांची पत्नी, सुना, पुतणी आणि असे सगळे डायरेक्टर आहेत त्याच्यामध्ये. तिथे पण आता पतसंस्था म्हणजे एक आपल्या शहरामध्ये कसं असतं का एखाद्याची पत वाढवण्यासाठी ही पतसंस्था काढली जाते. ते संचालक मंडळ असतं, केवळ आपल्या स्वार्थ हेतूने या संस्था चालवता निष्कर्षात आलं आणि शासनाच्या लक्षात आलेलं आहे. हा जो गुन्हा आहे सगळं म्हणजे एखादी भ्रष्ट यंत्रणा एखादी व्यक्ती किती कामाला लावू शकतो याचं एक उत्तम उदाहरण आहे. आणि हे आपल्या धुळे शहरातील नाही, महाराष्ट्र राज्यातील नाही, पण आपल्या भारत देशातील हा उत्कृष्ट नमुना आहे की एवढा मोठा भ्रष्टाचार असं लपवला जाऊ शकतो. मला तुरुंगात जावं लागले नाही, मला माझ्या घरदाराला मुकावं लागले, माझ्या कुटुंबाला मुकावं लागले या लढ्यापायी. आणि मी शेवटी धुळे शहर सोडलेलं आहे, भ्रष्टाचार शोधलेला आहे. आता याच्यातली कारण अशी आहेत की स्वतः कर्ज घ्यायची म्हणजे 20 वर्षापासून स्वतः चेअरमन, निवडणूक नाही संस्थेमध्ये. मागच्या 5 वर्षापूर्वी आम्ही खूप भानगडी करून निवडणुका केल्या होत्या. 20 वर्षापासून या सगळ्या संस्था त्यांच्या एक छत्री ताब्यात आहेत. सुनंदा केले पहिला महिला पतसंस्था, योगेश्वर पतसंस्था, त्यांच्या भावाची श्रीराम केले पतसंस्था, या सगळ्यात तिथं अध्यक्ष बदल, निवडणुका, संचालक मंडळ असं काही बदल नाही 20 वर्षात. हे आपल्या महाराष्ट्रातल्या पहिल्या संस्था आहेत अशा धुळे शहरातल्या, त्यातल्या त्या सगळं दिलंय. मॅनेजरला फक्त सांगायचं आहे. आता समजा ही बिल्डिंग विकत घ्यायची आहे, मॅनेजरला बोलवायचं, आपल्याला आहे ना 25 लाखाचे 10-12 चेक काढून टाक, नावं नाही गावं नाही, त्यांनी फक्त चेक करायचे. चेक काढल्यानंतर साधा कर्जाचा अर्ज एकही भरायचा नाही, पेन्सिलने भरायचा, त्याला कोण जामीनदार, तो जामीनदार थकबाकीदार चालतो का, असे अनेक अनेक प्रश्न त्याच्यामध्ये निर्माण होतात. तुम्ही 1 लाखाचं कर्ज जेव्हा मागायला जाता तेव्हा बघा तुम्हाला बँक काय काय कागदपत्रांची यादी देते. आपल्याला ती पूर्तता केल्याशिवाय कर्ज मिळत नाही. मग यांना हे कोट्यवधी रुपयाचं कर्ज कसं मिळालं? आणि गेल्या 20 वर्षापासून ह्या संचालकांनी, ह्या अध्यक्षांनी पुण्या मुंबईमध्ये हे व्यवहार करून यांनी ह्या एवढ्या सगळ्या प्रॉपर्ट्या जे केल्या शहरांमध्ये, धुळे शहरातील एका विशिष्ट समाजाने त्या तुमच्या आमच्या पैशांच्या जीवावर केल्या आहेत. आणि पण पैसा हा गरीब जनतेचा. चार्टर्ड अकाउंटंट जे असतात, ज्याला म्हणतात लेखा परीक्षण अहवाल, हे सगळे त्यांना मॅनेज करून करून हा अहवाल सगळा दाबला जात होता. काही ठिकाणी यांच्या भानगडी झालेल्या आहेत का इथे एवढा मोठा भ्रष्टाचार आहे, आम्ही तुम्हाला कागदपत्र देतो, खाते नंबर देतो, हे खात्यांना गेल्या 20 वर्षापासून 15 वर्षापासून व्याज भरले गेले नाही आणि आमच्या पैशांना मागणी नाही, 1 रुपयाचं सुद्धा प्रॉपर्टी तारण नाही. पत्रकार उघडकीला का आणत नाही, शासन का झोपून राहतं? आता त्यांची पोस्ट DYSP आहे, ते सगळे त्यांनी बघितलं. 2 महिने माझी तक्रार ठेवून घेतली, म्हणे आम्ही तक्रारीला रिसिव्ह का देत नाही, तर 8च दिवसात त्याचा निकाल लावा लागला. मी 2 महिने दिली, तारीख बदलून घेतली, शेवटी SP साहेबांकडे सहीला गेली, ॲडिशनल साहेबांकडे सहीला गेली आणि मला 2 महिन्यांनी त्यांनी काय सांगितलं माहिती आहे का, हे प्रकरण आमच्या कक्षेत येत नाही, सहकार खात्यात येतं.
सहकार खातं म्हणता, इथं जर आपण जिल्हा उपनिबंधक DDR office जे म्हणतो, ते म्हणतात का ही राज्यस्तरीय, हे पुण्याला येतं, पुण्यावाले इकडे ऑर्डर करतात का ह्या खात्यांच्या चौकशी करा. इथे जे नवीन देशपांडे म्हणून अधिकारी आले, त्यांनी 4 महिन्यात अकाउंट नंबर तरी साधी विचारणा केलेली संस्थेमध्ये का. आता हे जे मी तुमच्याकडे आलेले दाखवायला ऑडिट रिपोर्ट वगैरे, त्यांनी काही पाहिलं नाही, काहीच कारवाई, शून्य कारवाई.
सर्व मिळून आणि एकट्याने 50 म्हणजे एक एक दीड दीड कोटी कर्ज, त्याच्यापेक्षा जास्त.
ऐका ना.
त्याच्यावर कारवाई का होत नाही सर?
एक एक.
आजच्या बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात.